बोलण्याची ताकद शिका, लोक दिवाने होऊन जातील. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी अशा लोकांना भेटला आहात की ज्यांचे शब्द लोकांना मंत्रमुग्ध करतात? जेव्हा असे लोक बोलतात तेव्हा समोरची व्यक्ती थांबते, ऐकते आणि त्यांच्या शब्दामध्ये अशी जादू असते की लोक त्यांना विसरू शकत नाही. तर आज आपण अशा बोलण्याच्या पद्धतीबद्दल बोलू की लोक वेडे का होतात. म्हणजेच अशा संवाद कौशल्य जे तुम्हाला गर्दीपेक्षा वेगळं बनवतं आणि लोक तुमच्या बोलण्याची वाट पाहत असतात. सर्वप्रथम स्वतःला जाणून घ्या. तुमची बोलण्याची कला तुमच्यापासून सुरू होते. तुम्हाला माहिती आहे का तुमच्या आवाजाचे वजन किती आहे? तुम्ही कधी तुमची बोलण्याची शैली रेकॉर्ड केली आहे का आणि ती ऐकली आहे का? तुमचे शब्द आत्मविश्वास दाखवतात की संकोच दाखवतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. हा प्रवास इथून सुरू होतो. आत्मजागरूकता यासाठी दररोज 2 मिनिटे स्वतःशी बोला. आरशासमोर बोला, एक विषय निवडा आणि त्यावर बोलण्याचा सराव करा. तुमचा आवाज रेकॉर्ड करा. तुमचा आवाज कसा आहे ते तुम्ही स्वतः ऐका. त्यामधल्या त्रुटी तुम्ही स्वतः ओळखा आणि पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये त्या दुरुस्त करा. आत्मविश्वास हाच मुख्य मुद्दा आहे. जर तुमचा स्वतःवरती विश्वास नसेल तर दुसरी व्यक्ती का विश्वास ठेवेल? त्याकरिता योग्य आणि सोप्या युक्त्या या पाहिल्या पाहिजेत. तर त्यामध्ये डोळ्यात पाहून बोला. त्यामुळं हे दाखवते की तुम्ही निर्भय आहात, म्हणून समोरच्या डोळ्यात पाहून हे बोललं पाहिजे. दुसरी बाब, हळू बोला पण स्पष्टपणे बोला. मोठ्यानं बोलणं प्रत्येक वेळेस आवश्यक नसतं. स्पष्ट आणि आत्मविश्वासानं बोलणं हे महत्वाचं आहे. चुकीच्या बोलण्याला घाबरू नका. नेहमीच बरोबर बोलणं आवश्यक नाही. महत्वाचं म्हणजे तुमच्या भावनांची, शब्दांची निवड. शब्द ही शक्ती आहे. तुमचे शब्द तुमचे विचार प्रतिबिंबित करतात. जसे की सकारात्मक शब्द वापरा. आपण ते करू शकतो, ते नक्कीच होईल, काही फरक पडत नाही, मला वाटते की कदाचित मला माहीत नसेल, यासारखे कमकुवत शब्द टाळा. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर मला वाटते की मी बोलू शकतो, मी हे स्पष्टपणे समजावून सांगू शकतो. यामध्ये देहबोली अत्यंत महत्वाची असते. देहबोली 70% संवाद शब्दांनी नाही तर देहबोलीने होतो हे पाहावं लागेल.
तुमचे हात उघडे ठेवा, ते तुमच्या खिशात ठेवू नका. तुमचे डोके उंच ठेवा, पुढे पहा, खांदे सरळ, पाठ सरळ. हे दर्शवतं की तुम्ही सतर्क आहात, तुम्ही बोलण्यासाठी तयार आहात. आवाजाचं संस्करण करण्यास सरळ सपाट आवाज ऐकणं कंटाळवाणं असतं. कधी कधी हळू, कधी वेगवान, आवश्यकतेनुसार थांबलं पाहिजे. जसं तुम्ही कथा सांगत आहात तरच लोक ऐकतात. दुसऱ्या व्यक्तीला समजून घ्या, प्रथम श्रोता व्हा. ऐकणं कसं करायचं हे तुम्हाला माहीत नसल्यास बोलणं प्रभावी नाही, म्हणून प्रथम ऐकलं पाहिजे. कोणी बोलत असताना त्याला व्यत्यय आणू नका, त्याची देहबोली देखील वाचा. तो कंटाळला आहे का, रस घेतो आहे का बोलण्यामध्ये? प्रतिसाद देण्यापूर्वी 2 सेकंद थांबा. हे दर्शवतं की तुम्ही लक्ष दिलं आहे. ऐकणं हा खऱ्या संवादाचा राजा आहे. सक्रिय ऐकणं संवाद म्हणजे 50% बोलणं आणि 50% ऐकणं असतं. म्हणून जर तुम्ही फक्त बोलतच राहिलात आणि ऐकलं नाही तर समोरच्या व्यक्तीला दुर्लक्षित वाटेल. ऐकण्याचे 3 शक्तिशाली मार्ग. यामध्ये भावना ऐका, फक्त शब्द ऐकू नका. एखाद्याच्या बोलण्यामागील भावना समजून घेतल्या पाहिजे. जर भावना समजून घेतल्या तर तुमची अटॅचमेंट त्या ठिकाणी वाढते. तो दुःखी आहे का, आनंदी आहे का, रागावला आहे का, डोके हलवून प्रतिसाद द्या. ऐकताना मान हलवा, हो ठीक आहे. मग अशा छोट्या प्रतिक्रिया दिल्यानं समोरच्या व्यक्तीला तुम्ही लक्ष देत आहात हे दिसून येतं. व्यत्यय आणू नका. लोक उघडपणे बोलत नाहीत जोपर्यंत त्यांना वाटत नाही की त्यांना संपूर्ण गोष्ट सांगण्याची संधी मिळेल. आणि म्हणून ह्या गोष्टी सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या असतात. दुसऱ्या व्यक्तीशी कसं जोडायचं, भावनिक बंधन हे महत्वाचं असतं. तुमचं भाषण तेव्हाच प्रभावी होईल जेव्हा दुसरी व्यक्ती भावनिकदृष्ट्या जोडलेली वाटते. कसं जोडायचं? नाव घेऊन बोला. नाव घेतल्यानं दुसऱ्या व्यक्तीला कसे वाटते, ते काय म्हणतात याकडे लक्ष द्या. एखादी व्यक्ती कधी सर्वात आनंदी असते जेव्हा कोणी त्याचं लक्षपूर्वक ऐकते, आणि म्हणून लक्षपूर्वक ऐकताना हे पाहिलं पाहिजे. समान आवडी ओळखा. तुम्ही एखाद्या सामायिक आवडीबद्दल बोलताच नाते अधिक घट्ट होते. एक गोष्ट सांगा, कथाकथनाची जादू. लोक तथ्य विसरतात पण कथा आठवतात. कथा सांगताना काळजी घेतली पाहिजे. सुरुवातीला एक प्रश्न उपस्थित करा. त्या प्रश्न उपस्थितीमुळे तुमची उत्सुकता, जागरूकता त्या ठिकाणी होईल आणि मध्येच एक संघर्ष किंवा आव्हान ठेवा. शेवटी एक सकारात्मक वळण द्या. हे कथेचं एक महत्वाचा भाग असतो. सकारात्मक शब्दांची जादू, सकारात्मक शब्दांची शक्ती. ज्याप्रमाणे सुगंध फुलांमधून येतो त्याचप्रमाणे तुमच्या शब्दामधून भावना बाहेर पडतात.
त्याचा वापर करा. बोलताना या गोष्टीचा जर अवलंब केला तर तुमच्या बोलण्यातील ताकद आणि आत्मविश्वास निश्चित वाढेल आणि तुम्ही उत्तम वक्ते व्हाल, प्रभावी भाषण तुम्ही देऊ शकाल. चला तर तयारीला लागा आणि असेच सूत्रसंचालन, भाषण आणि निवेदनाचे असंख्य व्हिडिओ चॅनलला पाहत राहा. धन्यवाद.